आजरा तालुक्यात मेंढोली बोलकेवाडी ग्रामपंचायत सरपंच यांचा आगळा वेगळा उपक्रम. ग्रामपंचायत मेंढोली बोलकेवाडीचे सरपंच आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक श्री विलास मारुती जोशीलकर यांनी संपूर्ण गाव वन औषधी करण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. जंगलतोड आणि वणवा लागून जंगल नष्ट होत चाललेलं आहे आणि यामध्ये खूप साऱ्या औषधी वनस्पतींचा समावेश होतो. यातील काही प्रजातीसुद्धा नष्ट होत चाललेल्या आहेत आणि या अशा प्रजाती नष्ट होऊ नये आणि याचा उपयोग येणाऱ्या पिढीला व्हावा आणि यासाठी सरपंच विलास जोशीलकर यांनी आपल्या गावात सर्वत्र अशा वनौषधी लावून गावामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे.
मी ग्रुप ग्रामपंचायत मेंढोली बोलकेवाडीचा सरपंच या ठिकाणी बोलत आहे. माझा असा संकल्प आहे की आपलं गाव आहे ते वनौषधी करण्याचा माझा संकल्प आहे. आतापर्यंत आपण बघितलंय की जी वनामध्ये जी वनस्पती आहेत त्या नष्ट होत चाललेल्या आहेत आणि ते आता वनाला आग लागल्यामुळे त्या नष्ट होत चाललेल्या आहेत. तर माझी अशी संकल्पना आहे की आपल्या पूर्ण गाव हे <clears throat> वनौषधी करण्याचा माझा संकल्प आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आजपासून याची सुरुवात करत आहोत. आणि आता या ठिकाणी मी 100 झाडं लावलेली आहेत आणि इथून पुढच्या कारकिर्दीत पूर्ण गावच वनौषधी करण्याचा माझा संकल्प आहे. काही लोक झाडं लावतात पण ती कुठल्याही पद्धतीची झाडं लावतात, रायवळ झाडं लावतात, पण माझा असा संकल्प आहे की पूर्ण गावामध्ये वनौषधीच झाडं लावण्याचा माझा संकल्प आहे.
Bureau report, SBN Marathi, Ajara.